यानंतरची बातमी व्हिएतनाममधून. अखेर हवामान विभागानं वर्तवल्याप्रमाणे व्हिएतनाममध्ये मंगळवारी विफा चक्रीवादळानं धडक दिलीच. 18 जुलैपासून दक्षिण चीन समुद्रात घोंगावत आलेलं वादळ अखेर व्हिएतनामच्या उत्तरी किनाऱ्यावर धडकलं आणि सर्वत्र हाहाकार उडवून गेलं. त्याआधी रविवारीच त्यानं चीनमध्ये त्याच्या रौद्र रूपाची झलक दाखवली होती. मंगळवारी जमिनीवर धडकतानाही विफानं धुमशान घातलं. आता सुरू आहे ते पुरानंतरचं बचाव कार्य.
तो आला आणि धुमशान घालून गेला. आता उरलाय तो केवळ विध्वंस. सर्वत्र पाणीच पाणी आणि त्यावर तरंगणारे अनेक संसार. उष्णकटिबंधीय वादळ विफानं व्हिएतनाममध्ये अपेक्षेप्रमाणेच धुमाकूळ घातला. उत्तर व्हिएतनामच्या किनारी भागात वादळ धडकलं आणि त्याच्यासह प्रचंड वादळी वारे आणि मुसळधार पावसानं थैमान घातलं. या पावसामुळे किनारी भागात सर्वत्र पूर आला. रस्ते पूर्णतः पाण्याखाली गेले. या पुरात एकाचा मृत्यू झालाय तर एक जण बेपत्ता आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. व्हिएतनाम आणि लाओसला जोडणाऱ्या ने ॲन प्रांताला सर्वाधिक फटका बसला. इथं पुरामुळे शेकडो घरांचं नुकसान झालं. शेतपिकं पाण्याखाली गेली तर अनेक दुर्गम गावांचा उर्वरित जगाशी संपर्क तुटला. एका घरावर झाड कोसळून एका वृद्ध इसमाचा मृत्यू झाला तर एक महिला पुराच्या पाण्यात वाहून गेली. तिचा शोध घेतला जातोय तर इतर 4 जण जखमी झाल्याची माहिती आहे. दरम्यान विफानं 18 जुलैपासूनच आपले रंग दाखवायला सुरुवात केली होती. वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं गेले 5 दिवस कहर केला होता. त्यामुळे प्रशासनानं सर्वत्र खबरदारीच्या सूचना जारी केल्या होत्या. दरड प्रवण क्षेत्रातील सुमारे 400 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. तर पर्वतीय प्रदेशात राहणाऱ्या अनेक घरांचा इतर जगाशी संपर्क तुटला होता. अनेक परिसरात वीज पुरवठाही खंडित झाला. मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी भूस्खलनाच्या घटनाही घडल्या. एके ठिकाणी शाळेच्या इमारतीची पडझड झाली तर अनेक ठिकाणी शेती नष्ट झाली. जंगलांमध्येही बरीच झाडं उन्मळून पडली. रस्तेही अनेक ठिकाणी उखडून गेले. मंगळवारी सकाळीच विफा चक्रीवादळ किनाऱ्यावर धडकलं. यावेळी सुमारे ताशी 102 किलोमीटर वेगानं वारे वाहत होते. किनाऱ्यावर वादळ धडकल्यानंतर वाऱ्यांचा वेग मंदावला, मात्र तोपर्यंत बरंच नुकसान होऊन गेलं. वादळी वाऱ्यांमुळे वीज पुरवठा खंडित झाला, शेतीची कामं खोळंबली तर अनेक शहरांमध्ये विमानसेवाही स्थगित करावी लागली. आता सध्या पुराच्या पाण्याचा निचरा करण्याचं काम सुरू आहे. तसंच आपत्कालीन केंद्रांमध्ये जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला जातोय. पुरात अडकलेल्यांचं बचाव कार्यही सध्या सुरू आहे. खरं म्हणजे व्हिएतनाममध्ये इतक्या तीव्र स्वरूपाची वादळं दुर्मिळ आहेत. मात्र बदलत्या वातावरणाचा फटका व्हिएतनामलाही बसू लागलाय. महासागरांमधलं तापमान जसजसं वाढतंय तसतसं वेगवान आणि तीव्र स्वरूपांच्या वादळांचं प्रमाणही वाढतंय. गेल्या वर्षीच व्हिएतनाममध्ये यागी चक्रीवादळानं थैमान घातलं होतं. यात 300 जणांचा मृत्यू झाला होता तर 3.3 बिलियन डॉलरचं नुकसान झालं होतं. याचा देशाच्या जीडीपीवरही परिणाम झाला होता. जीडीपीमध्ये 0.15% घट नोंदवली गेली होती. दरम्यान थायलंडमध्येही विफा चक्रीवादळामुळे पूरस्थिती निर्माण झाली. गेल्या 40 वर्षांतला सर्वात महाभयंकर पूर आल्याचं स्थानिकांनी सांगितलं. विफा चक्रीवादळाच्या चीनच्या दक्षिण पूर्व भागाला देखील फटका बसलाय. गेल्या काही वर्षांत दक्षिण चीन समुद्रात शक्तिशाली चक्रीवादळं तयार होण्याचं प्रमाण वाढलंय. त्याचा सर्वाधिक फटका दक्षिण चीन किनाऱ्यासह मध्य चीनलाही बसतोय.
25 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर 2024 दरम्यान काँग्रेस चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. यावेळी वाऱ्याचा वेग कमाल ताशी 226 किलोमीटर होता. तर जमिनीवर जेव्हा वादळ धडकलं तेव्हा वाऱ्यांचा वेग ताशी 213 किलोमीटर होता. या वादळाचा व्यास होता 685 किलोमीटर. हवेचा दाब होता 927 मिलीबारपेक्षा कमी. तर या चक्रीवादळाला फटका बसला तो पूर्व चीनमधल्या हुआडोंग प्रांताला. 20 ते 29 ऑक्टोबर 2024 दरम्यान ट्रमी चक्रीवादळानं थैमान घातलं. यावेळी वाऱ्यांचा कमाल वेग होता तो ताशी 111 किलोमीटर. व्यास होता कमाल 1630 किलोमीटर. हवेचा दाब होता 978 मिलीबारपेक्षा कमी. हे उष्णकटिबंधीय वादळ होतं. याचा प्रभाव पडला तो मध्य आणि दक्षिण चीनमधल्या झोंगनानमध्ये. 1 ते 7 सप्टेंबर 2024 दरम्यान यागी चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. यावेळी वाऱ्यांचा वेग होता कमाल ताशी 237 किलोमीटर. व्यास होता कमाल 474 किलोमीटर. हवेचा दाब होता 922 मिलीबारपेक्षा कमी. वर्ग 4 मधील हे चक्रीवादळ होतं. याचा फटका बसला तो मध्य आणि दक्षिण चीनमधल्या झोंगनान प्रांताला. तसंच व्हिएतनाम आणि इतर दक्षिण आशियाई देशांना देखील यागी चक्रीवादळाचा मोठा फटका बसला. 19 ते 25 जुलै 2024 मध्ये गेमी वादळानं धुमाकूळ घातला. यावेळी वाऱ्यांचा वेग होता कमाल ताशी 230 किलोमीटर. व्यास होता कमाल 756 किलोमीटर. हवेचा दाब 919 मिलीबारपेक्षा कमी होता. वर्ग 4 मधील हे वादळ होतं. याचा फटका बसला पूर्व चीनमधल्या हुआडोंग प्रांताला. 23 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर 2023 मध्ये साओला या चक्रीवादळानं थैमान घातलं. यावेळी वाऱ्यांचा वेग होता कमाल ताशी 248 किलोमीटर. व्यास होता कमाल 685 किलोमीटर. हवेचा दाब 921 मिलीबारपेक्षा कमी होता. तर हे वादळही वर्ग 4 मधील होतं. अर्थात या वातावरणीय बदलाचा फटका साऱ्या जगालाच बसतोय. मात्र आता हे प्रमाण वाढत चाललंय आणि याचा फटका देशांच्या अर्थव्यवस्थांनाही बसतोय. Bureau report, NDTV Marathi.